ज्या बापानं सिकंदर शेख सारखा पैलवान घरात तयार केला हमाली करून, त्या बापाच्या पाठीवरती अजून जाऊन जरा फोड बघा, अजून सुद्धा पाठीवरती फोड बघायला मिळतील. हमाली करून घरात एक असं तयार केला, संघर्ष करावा लागतो, कष्ट केला आणि देवाला सुद्धा लाल मातीची सेवा केली. ईश्वराला सुद्धा सिकंदर शेख सारखं रत्न पदरात टाकावं लागलं. हाडाच्या काड्या केल्या, रक्ताचं पाणी केलं, म्हणून असा पैलवान घरात तयार झाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटा मंदी हसू जरी कणा वाकला, गडीवर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाई गड्या उंगा या बापर, उंगा या बापर, उंगा या बापर. आणि असा बापाने संघर्ष केला, हमाली केली आणि मग पोरगा घरात असा तयार झाला. बघायला सगळ्यांना प्रवास ऐकायला मला बोलायला सोपं आहे, तुम्हाला ऐकायला सोपं आहे, पण ज्याने दहा दहा वीस वीस वर्ष कष्ट केला, वीस वर्ष कष्ट करताना तो अनुभव कसा असेल? आणि त्याच्यानंतर ना दहा वीस वर्षाचा कालावधी उलटून गेला आणि त्याच्यानंतर ना कोणी या महाराष्ट्राचे कुस्ती क्षेत्र, या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राचा क्या भारतामध्ये कोणी नाव केलं तर हरिश्चंद्र बिराजदार मामा. एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे बहात्तर, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तरचा कालखंड आहे. आणि तिथून बघा सत्तर पासून कालखंड घ्यावा, दोन हजार चोवीस पर्यंत बघा, दोन हजार पंचवीस पर्यंत बघा, किती वर्ष उलटून गेले हो. असा पैलवान भारताला बघायला मिळाला, असा सिकंदर शेख पैलवान. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.